आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ. बरड गावाचे सुपुत्र विकास गावडे. वयाच्या 18व्या वर्षी सेनेमध्ये जाऊन देशसेवा करण्याची जिद्द बाळगलेला विकास 18व्या वर्षी सेनेमध्ये दाखल झाले. सैन्यदलात नायक पदावर बढती झाल्यानंतर भेट झाल्यावर तोंड भरून सांगत होते. मोठी स्वप्न, उच्च आकांक्षा मनाशी असलेला विकास गवंडी काम करणाऱ्या पित्याच्या अपेक्षांना नेहमी सार्थकी ठरले. फलटण तालुक्यातील अगदी कमी वयात देशसेवेसाठी भरती झालेले नाईक गावडे विकास विठ्ठल हे भारतीय सैन्याच्या बॉम्बे सॅपर्स या गौरवशाली पथकातील जवान होते. ते X 115 engineer रेजिमेंटचे सदस्य होते आणि संयुक्त राष्ट्रांच्या युनायटेड नेशन्स शांतिसेना मिशनअंतर्गत दक्षिण सुदानमध्ये सेवा बजावत होते. दक्षिण सुदानच्या अपर नाईल या अत्यंत अस्थिर आणि संघर्षग्रस्त भागात संयुक्त राष्ट्रांच्या ताफ्यासाठी आणि मानवीय मदत, ह्युमॅनिटेरियन एड पोहोचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला पुरवठा मार्ग, सप्लाय रूट पुन्हा सुरू करण्याचे काम सुरू होते. अन्न, औषधे व मदत सामग्री पोहोचवण्यासाठी आमच्या शांतिसेना मोहिमेच्या सातत्यासाठी अत्यावश्यक होते. या धोकादायक मोहिमेदरम्यान कर्तव्य बजावत असताना नाईक गावडे यांनी आपले प्राण अर्पण केले. संयुक्त राष्ट्रसंघाच्या शांती मोहिमेत सुदान देशामध्ये कार्यरत असताना 6 जानेवारी रोजी वीरमरण आले आहे. त्यांना वीराग्नी त्यांच्या बरड गावी पालखी मैदान येथे आज दिनांक जानेवारी 12 रोजी देण्यात येणार आहे. बरड गावाचे सुपुत्र विकास गावडे अमर रहे. सर्व ग्रामस्थ बरड. आक्रोश मराठी न्यूजच्या पूर्ण टीमच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.